माननीय आबाजी श्री अमृत महोत्सव गोकुळच्या स्पर्धेमध्ये सौ शीतल संदीप भांदिगरेच्या नावाने या म्हैसीचा आम्ही स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि ह्या म्हैसीने आमच्या 10 प्रतिदिन 20 लिटर 390 लिटर एवढं दूध देऊन प्रथम क्रमांक मिळवला.
ती म्हैस म्हणजे आज ते सोनंच आहे माझं म्हणायचं, ते माझ्या मुलग्याचं. आम्ही सोनं लावण्याची अपेक्षा केली नाही, पैशाची केली नाही, जनावरांची देखभाल करायची, त्यांच्या पोटाला घालायचं. 2 म्हशी गेल्या आमच्या, चार म्हशी गाप सांडल्या. म्हशी इकडे तिकडे आजारी, दवाखाना, औषध पाणी हे सगळं करताना म्हणजे मुलग्याला त्रास भरपूर होतो या गोष्टीचा.
ज्या दुधाचा गोडवा हा संपूर्ण देशामध्ये चाखला जातो, हे उत्कृष्ट दर्जाचं दूध देणारं गोकुळ दूध संघ, ज्या गोकुळची आबाजी श्री अमृतमहोत्सवी स्पर्धा पार पडली, या स्पर्धेचा बहुमान पटकावलेला हा राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे या गावातील भांदिगरे परिवाराने. आणि या भांदिगरे परिवारातील ज्या म्हैशीने हा बहुमान पटकावला ती म्हैस आणि ह्याच म्हैशीने तो बहुमान पटकावला होता. तब्बल 175 स्पर्धक या स्पर्धेमध्ये खेळले होते आणि या 175 स्पर्धकामधून तब्बल 20 लिटर 390 ml इतकं दूध देऊन या म्हैशीने प्रथम क्रमांकाचा बहुमान पटकावला. आणि एकूणच या गोट्यातील नियोजन असेल, आपण शीतलताईंच्या सोबत पण बोलणार आहोत. या गोट्याचे मालक असतील भांदिगरे, पूर्ण परिवारासोबत बोलून आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत की या गोट्याचं नियोजन आणि संगोपन या म्हैशीचं कसं केलं जातं. गोकुळच्या नुकताच पार पडलेल्या आबाजी श्री स्पर्धेमध्ये आपल्या या म्हशीनं बहुमान पटकावलेला आहे, प्रथम क्रमांकाला आहे. नेमकी ही आबाजी जी स्पर्धा आहे ती नेमकी कशी असते आणि कशी पार पाडली जाते?
ही स्पर्धा माननीय आबाजींच्या वाढदिवसानिमित्त ठेवण्यात आली होती. तर ह्या स्पर्धेचे स्वरूप म्हशीची कास आदल्या दिवशी पूर्णपणे खाली केली जाते. गोकुळचे कर्मचारी आलेले असतात दोघेजण. नंतरनं दुसऱ्या दिवशी ते सकाळचे दूध संकलन लिटरमध्ये मापून आणि त्या दिवशी संध्याकाळचे दूध लिटरमध्ये मापून या स्पर्धेचा निकाल ठरवण्यात येतो.
आता पहिल्यांदा ह्या म्हशीनं बहुमान पटकावला प्रथम क्रमांकाला. नेमकं किती लिटर दूध सकाळी या म्हशीनं दिलं होतं आणि संध्याकाळी किती दिलं होतं आणि त्याचं मोजमाप प्रक्रिया वगैरे कशी असते?
ह्या मशीन सकाळच्या वेळेस 10 लिटर 200 मिली दूध दिले व संध्याकाळी वेळेस 10 लिटर 190 ml दूध दिले. ते दूध अगदी तंतोतंत mlमध्ये मापतात. एक 10 mlचा देखील इथे विचार केला जातो.
नेमकं या म्हशींचं नियोजन आणि म्हशींचं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचं रुटीन कसं असतं आपलं?
सकाळी 3:30 वाजता हा गोठा पहाटे चालू होतो आहे. प्रथमतः शेण मागे ओढून त्यांना चारा, पशुखाद्य टाकून दूध काढण्याचं नियोजन चालू होतं. ह्या म्हशींना प्रति म्हैस हिरवा चारा 12 किलो, सुका चारा 3 किलो प्रति टाईम आणि शरीर पोषणासाठी एका वेळेस 1.5 किलो आणि प्रति लिटर 500 ग्रॅम पशुखाद्य दिले जाते, म्हैशीच्या कुवतीनुसार किंवा त्या दूध देण्याच्या क्षमतेनुसार.
प्रति टाईम. या गोट्यावर जर बघितलं तर इथं आपण बघू शकताय की जवळजवळ 1 ते 1.5 टन चारा या आजीबाईंनी, जवळजवळ या आजीबाईंचं वय 70 वर्ष आहे आणि 70 वर्षाच्या आजीबाईंनी देखील हा चारा तोडून इथंपर्यंत पोच केलेला आहे गोट्यामध्ये. आता त्यांचं पुढील काम हे कुट्टी करण्याचं आहे. आजीबाई, काय सांगाल की एवढं चाराचं नियोजन आपल्याला या वयात कसं काय जमतंय?
माझ्या बाया आहेत दोघी तिघी, त्या बायास निघून मी आपलं करतोय.
हां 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 हां.
लांब असलं तर ट्रॅक्टरनं आणतोय, जवळ असलं तर आपण आमचं आम्ही कवळ्यानं आणतोय. आहेत 2-3 मुली माझ्या संग बाकीच्यानी.
हा, आता तुम्ही या आता नवीनच आपण गोटा चालू केलात, मुलग्यानं आपल्या नवीनच गोटा चालू केला. काय सांगाल मुलग्याबद्दल की आपल्याला मध्यंतरी काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात नुकसानीला सुद्धा सामोरं जावं लागलं?
गेल्या वर्षी फार मोठ्या लुस्कारीत बी आम्ही गेलो खचून.
नेमकं काय झालं होतं?
नेमकं झालं 4 म्हशी 2 म्हशी गेल्या आमच्या, चार म्हशी गाप सांडल्या.
हां.
म्हशी इकडं तिकडं आजारी, दवाखाना, औषध पाणी हे सगळं करताना म्हणजे मुलग्याला त्रास भरपूर होतो या गोष्टीचा.
बरं, आपल्या गोट्याचं नियोजन कसं असतं? म्हणजे सकाळी आपण इथं किती वाजता गोट्यामध्ये येत आहे आणि सकाळपासून संध्याकाळी कितीला घरी जात आहे?
मी सकाळी 8ला येतोय, त्यानंतर 11 11:30पर्यंत इथं असतोय, परत घरला जातोय 3 3:30ला.
हां, त्यानंतर? मग 11:30 पर्यंत आपलं काय काम असतं या गोट्यामध्ये?
हेच की आपलं लोटणं झाडणं, इकडं तिकडं साहित्य ठेवणं, किरकोळ काय ते करत करत बसायचं.
हां हां
आपल्याला टाइमपास बी होतोय की तेवढा. हां, घरात बसलं की कसं होणार आहे, जास्त दुखतेल्याकडे लक्ष जाणार नाही, त्याविषयी इथं आले कसं कामात लक्ष राहत नाही, म्हणून मी करतोय सगळे.
हां हां हां. आता आपल्या म्हैशीनं एक नंबर मिळवला जिल्ह्यात, म्हणजे जवळजवळ 175 स्पर्धक होते, त्यात एक नंबर मिळवला.
होय.
त्या म्हैशीबद्दल काय सांगाल आपण?
त्या म्हैशीबद्दल काय, ती म्हैस म्हणजे आज ते सोनंच आहे माझं म्हणायचं, ते माझ्या मुलग्याचं. आम्ही सोनं लावण्याचा अपेक्षा केली नाही, पैशाची केली नाही, जनावरांची देखभाल करायची, त्यांच्या पोटाला घालायचं.
म्हणजे फायदा होतोय? आता कोल्हापूर जिल्ह्यात एवढं गोटा आहे, जवळजवळ हजारभर गोटा असतील, कोल्हापूर जिल्हा असेल, संपूर्ण महाराष्ट्रात गोटा पद्धत केली जाते, गोटा संगोपन केलं जातं, म्हैशी चांगल्या पद्धतीच्या आणल्या जातात. फायदा होतोय का यातनं?
अहो, फायद्या तोट्याचा विचार करायचा नसतो पहिल्यांदा धंद्यात. कसं असते असते एका डावात आपल्याला कुठलीही गोष्ट मिळत नसते, त्याच्यात जाणार की 4-2 वर्षे. फायद्यासाठी सगळ्या गोष्टी करायच्या नाहीत.
आपल्या मेहनतीचं फळ कवा नाही कवा तरी आपल्याला मिळावं ह्यासाठी करायचं असते ते. आज काय बँक बॅलन्स आहे, कामगार पगार आहे, त्यांचं खाणं पिणं आहे, ह्याच्यातनं आपलं पोट भरायचं आहे. आपण निव्वळ फायद्यासाठी सगळं करायचं नाही.
आता गोटा एवढी लोकं सांभाळतात, काही लोक लॉस जातात, म्हणजे तोटा होतोय त्यांना. त्या लॉस गेलेल्या लोक गोटा बंद करून पण जातात. त्या लोकांना काय सांगाल की बाबा गोटं उत्कृष्ट नियोजन आहे आपलं, आपलं नियोजनातून आपल्याला आलेला अनुभव लोकांना काय सांगाल तुम्ही?
होय. लोकांनी त्यांच्या राबणुकीवर ठरणार ते.
हां,
तिने किती कसं राबतील, स्वतः राबायला पाहिजे.
म्हणजे स्वतः राबायला पाहिजे.
आज आम्ही काय नाही, मुलासकट आम्ही 4 माणसं राबतो इथं, भैया पाचवा आहे, बाया आमच्या तिघीजणी वैरणच्या आहेत. आम्ही आज किती माणसं इथं राबतोय.
बरोबर.
मग त्या माणसाने जेनं गोटा केला आहे त्याने तेच करायला पाहिजे, नाही तर टाकली वैरण गेला फिरायला असं करून चालणार नाही. चालेल.
त्यामुळं गोटा बंद पडले जातात.
हां, मग आमचं कसं असतं, एक ना एक आम्ही त्या दुटीवर असतोय. आज माझा नातू 10वी झाली, आता 10वीचा पेपर टाकला, त्यापासून आज मुलं माझं गोट्याकडे आहे म्हटल्यावर त्या मुलाला त्याचं पुढचं फळ मिळणार नाही.
म्हणजे आजीबाईंचं एकंदरीत मत आहे की संपूर्ण गोट्यामध्ये बघितलं तर स्वतः राबायला पाहिजे आणि स्वतः राबलं तरच गोटा हा फायद्यात ठरतो. नाहीतर जर दुसऱ्याच्या जीवावरती जर आपण गोटा संगोपन करतो म्हटलात आणि जर म्हशी सांभाळतो म्हटला तर हे कदापिही शक्य नाही.
बहुत सही भैंस है, जो है दूध भी उसका बढ़िया है। अभी भी दूध उसका 9 लीटर है, बच्चा पिला करके।
हां हां, पाठीमागे.
सबसे नंबर एक पर आई यही भैंस अपना इधर कोल्हापुर में।
आप इतने गोटे पर जाते हो, पूरे महाराष्ट्र हो, तकरीबन पूरा भारत हो, सब गोटे पर आप जाते हैं, काम करते हैं, आपको ये गोटा कैसा लगा और आपका इधर का नियोजन कैसा है आपका?
इधर के तो सबसे बढ़िया, हर जगह से इधर जो है इधर सबसे बढ़िया लगा। इधर सबसे बढ़िया गोटा भी है, सबसे बढ़िया इधर का सेठ है। इधर हर एक बात व्यवहार सब मतलब सही है, सब बढ़िया है, अच्छा है, कोई टेंशन नहीं इधर है।